सिंहगडाने पाहिलेला सिंह. वर्ष होते 1995. NDA अर्थात पुण्यातील खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण अकादमीमधील ऑस्कर स्क्वॉड्रन बटालियन नंबर 4मधील प्रशिक्षणार्थी तरुणांना म्हणजेच कॅडेट ऑफिसर्स त्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचा भाग म्हणून सिंहगडावर विशिष्ट वेळेत चढून पुन्हा अकादमीमध्ये परत येण्याची कामगिरी देण्यात आली होती. या भावी अधिकाऱ्यांमध्ये साधारण चणीचा एक केरळी तरुण सहभागी होता. रंग, बांधा, उंची जणू एखाद्या मावळ्याला शोभावी अशीच. गडी सर्वात आधी गड चढला. डोक्यावर सूर्य तळपत असताना त्याने ही चढाई केली होती. घामाने शरीर चिंब आणि घसा कोरडा झालेला होता. त्याने नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरेंच्या समाधीला कडक सॅल्यूट ठोकला. तिथली माती कपाळावर लावली आणि तिथे मागेच असलेल्या पाण्याच्या देवटाक्याकडे मोर्चा वळवला. कमरेची कॅन्टीन काढली. कॅन्टीन म्हणजे पाण्याची लष्करी पद्धतीची बाटली. गडी टाकाच्या आतील काठावर अलगद उतरला. देवटाक्यातील थंड स्वच्छ पाणी भरून घेतले आणि वर येण्यासाठी माघारी फिरणार तोच मागून आवाज आला, मला एक बाटलीभर पाणी काढून देता का दादा? sihgad पाहायला आलेले एक वयस्कर पर्यटक पाणी मागत होते. या दादाने खालूनच हात उंच करून आपली बाटली तशीच त्यांच्याकडे सोपवली. त्यांच्याकडून ती बाटली रिकामी करून घेऊन परत घेतली. पुन्हा तीत पाणी भरले आणि माघारी फिरला. तो पाणी मागणारे 7-8 पर्यटक उभे. दादाने सर्वांना पाणी भरून दिले. तेवढ्यात त्यांच्या गटनायकाची शिट्टी ऐकू आली. मिनिटभर जरी आणखी घालवला असता तर दिलेली कामगिरी पूर्ण करायला संपूर्ण गटालाच उशीर झाला असता आणि लष्करी शिस्तीत हे अजिबात बसले नसते. हे दादासाहेब पाणी बाटलीत भरण्यात वेळ न दवडता तसेच टाकाच्या वर आले आणि गड उतरायला धावले. घशातील तहान तशीच कोरडी ठेवून. Mission accomplished. मावळा कामगिरी फत्ते करून गड उतार झाला. इतरांची तहान भागवताना देवटाक्यातील गोडे पाणी पिण्याचे भाग्य काही या गड्याच्या कपाळी नव्हते. पण तानाजीरावांच्या रक्ताने न्हाऊन निघालेल्या कोंढाण्याच्या कड्याकपारीतील वारा मात्र त्याने छातीत भरून घेतला. हा मावळा म्हणजे 26 नोव्हेंबरच्या मुंबई अतिरेकी हल्ल्यात आपल्या प्राणांचे बलिदान देणारे major Sandeep Unnikrishnan साहेब. NCG अर्थात नॅशनल सिक्युरिटी गार्ड्सच्या 51 स्पेशल ॲक्शन ग्रुपचे मेजर रँकचे अधिकारी. 15 मार्च 1977 रोजी जन्मलेले आणि लष्करी सेवेत जाण्याचा निर्धार केलेले संदीप यांची देहबोली आणि वेशभूषा शालेय जीवनापासूनच एखाद्या लष्करी अधिकाऱ्यासारखी होती. NDAमध्ये प्रवेश मिळवून त्यांनी आपल्या दैदिप्यमान सैनिक जीवनाला प्रारंभ केला.
हा अत्यंत कठीण अभ्यासक्रम त्यांनी उत्तमरित्या उत्तीर्ण केला आणि पुढे जून 1999मध्ये इंडियन मिलिटरी अकॅडमी, देहरादून येथील आव्हानात्मक प्रशिक्षण पूर्ण करून ते लेफ्टनंट झाले. त्यांची नेमणूक 7व्या बिहार रेजिमेंटमध्ये झाली आणि एका महिन्यातच त्यांना प्रत्यक्ष युद्धक्षेत्रात म्हणजेच कारगिलमध्ये पाकिस्तानविरुद्ध बहादुरी गाजवण्याची संधी मिळाली. अतिउंचावरील युद्धकौशल्यात लेफ्टनंट संदीप उन्नीकृष्णन साहेब निपुण होते. कारगिल युद्धात पाकिस्तानचा अगदी समोरून भयावह गोळीबार सुरू असतानाही साहेबांनी केवळ 6 जवान हाताशी धरून पाकिस्तानी फॉरवर्ड चौकीच्या अगदी समोरच फक्त 200 मीटर अंतरावर पाकिस्तान्यांच्या नाकावर टिच्चून भारतीय चौकी उभारून सर्वांची वाहवा मिळवली होती. यामुळे भारतीय सैनिकांनी पाकिस्तानी चौकीवर पक्के नियंत्रण मिळवता येऊ शकले होते. नंतर जम्मू काश्मीर, सियाचीन, गुजरात, राजस्थान इत्यादी ठिकाणी त्यांनी प्रभावी कामगिरी केली. 2003मध्ये त्यांना कॅप्टन आणि 2005मध्ये मेजरपदी बढती मिळाली. बेळगाव येथील प्रशिक्षण केंद्रात भारतीय लष्करी प्रशिक्षणातील सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या घातक कमांडो कोर्समध्ये त्यांनी प्रथम क्रमांक आणि प्रशिक्षकांकडून दोनदा सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी म्हणून प्रशस्तीपत्रके पटकावली होती. यावरून संदीप साहेबांचा उच्च दर्जा लक्षात यावा. जानेवारी 2007मध्ये त्यांना NSGमध्ये 51 स्पेशल ॲक्शन ग्रुपचे प्रशिक्षण अधिकारी म्हणून नेमण्यात आले आणि त्यानंतर 10च महिन्यात 26/11 घडले. आदेश मिळताच मेजर संदीप उन्नीकृष्णन 27 November रोजी आपल्या कमांडोंना घेऊन हॉटेल ताजमध्ये धडकले. ताजमध्ये अतिरेक्यांनी शेकडो निरपराध लोकांना ओलीस ठेवले होते. प्रचंड नरसंहार चालवला होता. आगीचे लोळ उठले होते. मुंबई पोलिसांचा प्रतिकार तोकडा पडत होता. म्हणूनच NSG नावाचे अमोघ अस्त्र उगारावे लागले होते. अनेक मजले, प्रशस्त आणि गोलगोल जिने, मोठे हॉल्स आणि शेकडो खोल्या असलेल्या ताजमध्ये नेमके किती अतिरेकी आहेत, ते कुठे लपले आहेत, त्यांच्याकडे नेमकी कोणती हत्यारे आहेत, ताजची अंतर्गत रचना कशी आहे याची नेमकी माहिती कुणालाच नव्हती आणि ती मिळवायला सवडही नव्हती. मेजर साहेब आपल्या 10 निवडक कमांडोंना घेऊन ताजमध्ये शिरले. जातीवंत सेनापती होते म्हणून सर्वांच्या पुढे आणि मृत्यूच्या नजरेला नजर भिडून निर्धाराने पुढे निघाले. पायांखाली रक्ताचे ओहळ आणि सभोवती कित्येक मृतदेह पडले. अतिरेक्यांचा कोणत्याही कोपऱ्यातून गोळीबार होऊ शकतो हे माहीत असूनही अंधारामुळे, धुरामुळे समोरचे नीट दिसत नसतानाही गोलाकार जिन्यावरून सावध परंतु दमदार पावले टाकीत साहेब 6व्या मजल्यावर पोहोचले. तिथे स्मशानवत शांतता होती. त्यांनी अत्यंत योजनाबद्ध रीतीने एक एक खोली तपासत 6व्या आणि 5व्या मजल्यावर अडकून पडलेल्या लोकांना सुरक्षित खाली पाठवले.
चौथ्या मजल्यावरील एका खोलीत चार अतिरेकी लपून बसलेले होते. वरून खाली येत असताना संदीप साहेबांना त्यांची चाहूल लागली. कमांडो त्या खोलीचा दरवाजा तोडून आत घुसले. आतल्या अंधारातून त्वरित AK-47च्या फैरी झडल्या. पुढे असलेले कमांडो सुनील कुमार यादव दोन्ही पायात गोळ्या घुसल्याने जायबंदी होऊन खाली कोसळले. संदीप साहेब सुनील कुमारांच्या पुढे गेले आणि त्यांनी गोळीबार सुरू केला. तोवर इतरांना सुनील कुमार यांना सुरक्षित बाहेर काढण्याची संधी मिळाली. अतिरेक्यांनी खोलीमध्ये हातबॉम्ब फेकला आणि ते तिथून पसार झाले. त्यानंतर सुमारे 15 तास संदीप साहेब अत्यंत काळजीपूर्वक लोकांची सुटका करीत राहिले. अतिरेकी कुठेच सापडत नव्हते. प्रत्येक पाऊल अत्यंत जपून टाकावे लागत होते. तहान, भूक या जवानांना आठवतही नव्हती. आता जास्त थांबण्यात अर्थ नव्हता. अनेक खोल्यांना आग लागलेली होती. आत काय तांडव सुरू आहे बाहेर कुणालाच समजत नव्हते. सारे जग पेटते ताश टीव्हीवर पाहत होते. पाकिस्तानमध्येही ही दृश्ये मोठ्या चवीने पाहिली जात होती. त्या मूर्खांना वाटत होते की ही तर क्रिकेटची मॅच, चिडी गेम खेळून जिंकूच. पण कमांडो असे होऊ देणार नव्हते. मेजर साहेबांनी मधल्या जिन्याने वरच्या मजल्यांवर जाण्याचा धाडसी निर्णय घेतला. या जिन्यावर चहूबाजूंनी गोळीबार होऊ शकत होता, पण धोका तर पत्करलाच होता. मध्यरात्रीचा सुमार होता. मेजर साहेब सहकाऱ्यांसह जिना चढू लागले. दुसऱ्या मार्गाने खाली येऊन पहिल्या मजल्यावर लपून बसलेल्या अतिरेक्यांनी खालून त्यांच्यावर गोळीबार केला. त्यात सुनील कुमार जोधा हे कमांडो गंभीर जखमी झाले. अतिरेकी तेथून पसार झाले. मेजर साहेबांनी कमांडो जोधा यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याची व्यवस्था केली. ते एकटेच त्या चार अतिरेक्यांच्या मागावर निघाले. अतिरेकी पुन्हा दुसऱ्या मजल्यावरून वरच्या मजल्यावर पोहोचले होते. मेजर साहेबांनी जबरदस्त फायरिंग करत त्यांच्या दिशेने धाव घेतली. एका बॉलरूममध्ये ते चारही अतिरेकी कोपऱ्यात सापडले. ते चार आणि समोर एकटे मेजर साहेब. मेजर साहेब खालून वर येण्यास निघालेल्या आपल्या सहकाऱ्यांना ओरडून म्हणाले, वर येऊ नका, यांना मी पाहतो. पण त्या चारही अतिरेक्यांनी एकाच वेळी मेजर साहेबांवर अंधाधुंद गोळीबार केला. साहेबांना कित्येक गोळ्या लागल्या, घाव वर्मी बसले आणि हा सिंह रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. देहातून प्राण निघून गेला. इतर कमांडोजनी मग त्वेषाने हल्ला चढवला आणि त्या चारही राक्षसांना कंठस्नान घालून यमसदनी पाठवले. गड आला पण सिंह निघून गेला होता. सिंहगडावरच्या देवटाक्यातील पाण्याने मेजर साहेबांच्या आठवणी अजूनही आपल्या डोहात जपून ठेवल्या असतील. major sandip unnikrushnan यांना मरणोत्तर अशोकचक्र जाहीर केले गेले. त्यांच्या अलौकिक शौर्यास साष्टांग दंडवत. कैलासवासी हुतात्मा major sandip unnikrushnan साहेब, आम्ही आपले ऋणी आहोत. 26/11/2008च्या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या सर्व शूरवीरांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण. जय हिंद. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.